चडचण कर्नाटक येथे स्टेट बँक शाखेवर मंगळवारी दरोडा पडला. दरोड्यातील वीस किलो सोने एका बॅगमध्ये मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथील एका पडक्या घराच्या पत्र्यावर असल्याची माहिती मंगळवेढा पोलिसांना मिळाली आणि गुरुवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ती सापडली. या प्रकरणाची सविस्तर माहिती अशी की पंधरा सप्टेंबरला रात्रीच्या दरम्यान लष्करी गणवेशात आलेले चडचण येथील स्टेट बँकमध्ये दरोडा टाकायला यामध्ये अंदाजे एकवीस कोटीची रोकड आणि पन्नास किलो सोने घेऊन फोर व्हीलर गाडीतून जात असताना महाराष्ट्र हद्दीत हुलजंती गावाजवळ एका दुचाकीला धडकल्यानंतर नागरिक जमा झाले. त्यातील एका दरोड्यांनी हवेत गोळीबार करून पसार झाले. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत मंगळवेढा पोलिसांना बंद घराच्या छतावर बॅग असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तात्काळ घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट घेऊन सापडलेला ऐवज ताब्यात घेऊन कर्नाटक पोलिसांशी संपर्क साधून त्यांच्याकडे सुपूर्द केला.